हं?
नको. हे बघा, ही Mulberry आहे. थंडी पडली तशी Mulberry लागते आमच्या इथं. हे झाड आहे, ही पिकायची आहे बघा.
हे बघ, इथे पण एक लागले. मला देशील Mulberry?
नाही, तू ऑलरेडी खाल्लेस.
घेऊ मी?
हे बघा, इथे खाली लागले, ही मी खाणार आहे.
त्याला फुलपाखरांची कोश वगैरे आहेत, म्हणून मी नाही त्याला हे केलं.
अच्छा अच्छा, ओके, ठीक आहे. अर्धवट पिकले हे ना.
ती तिथे काय?
कुठं?
हे बघ, वरती दिसली, वरती वरती भरपूर आहेत तिथे. ती मला दे, मी दाखवली तर.
तू ऑलरेडी खाल्लेस.
दोनच खाल्ले. ही कच्ची आहे.
वरती आहेत. जर धर कॅमेरा, मी काढतो.
मी काढते.
नाही, वरती तर जमणार नाही.
किती वेळ असं धरून ठेवू?
थोडा वेळ. लांब जा, लांब जा, लांब जा, लागेल.
एक मिनिट, सुरू आहे ना? हा, सुरू आहे. हे बघ, ही किती मोठी आहे.
अजून काढतो, थांब.
येत नाही मला. मी दोनच खाल्लेत.
हे बघ.
काढतोयस ना त्या?
कुठे?
तिथे आहे ना, हे बघ, त्याच्या मागे आहेत ना, की काय काय आहे ते? नाही नाही,
नाही नाही.
हे बघ, आपण हे घेऊया. ती पाहिजे.
<laughs>
खूप जमल्यात.
नको, खराब आहे. तिकडे पलीकडे नाही, धुवायचे धुवायचे, थांब. धुवून खाऊया, कारण त्या थोडे मुंगे वगैरे आहे. नाही, धुवून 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 ते धुवूया.
त्याचं नाव सगळंच मिळतं रे, हे पडलंय ते.
हा मिळतो.
ऑनलाईन सगळंच घ्यायला लागतं पण ते.
सगळं घ्यायला लागतं.
नुसतं इंडियन एलच नाही.
कसं घ्यायचं?
मेशोवरती आहे, बघायला पाहिजे.
गोड आहे. मागवत बघतो मी. तेवढंच मिळणार तुला.
गोड आहे.
मला आंबट मिळालं. हे बघ, हे थोडं कच्चं आहे ना, त्यामुळे मग आंबट आहे.
3 मिनिटात आला की बंद.